सर्वांना माझा नमस्कार. आज मी फक्त एक समाजाची एक छोटीशी झलक, रिअल पिक्चर जो आहे ते तुमच्यासमोर मांडू इच्छिते. आपण तर थोडंसं ऐकायला कटू पण वाटेल, पण थोडा विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की खरंच अशी परिस्थिती आहे की नाही. आपण कितीही टेक्नॉलॉजिकली ॲडव्हान्स झालो असलो आणि आपण political, social, regional, financial, economical सगळ्या फील्ड्समध्ये खूप अचिव्हमेंट्स पण मिळवलेल्या असल्या तरीही एक गोष्ट अजूनही बदललेली नाही आणि ती म्हणजे लोकांची मानसिकता. आजही काही लोक असे आहेत की ज्यांची माइंडसेट अजिबात बदललेली नाही. उदाहरणार्थ समजा तुमचा एक जवळचा मित्र चुकीच्या सवयीमध्ये अडकलेला आहे आणि त्याचं कॅरेक्टर सपोज कुठंतरी त्याला बघितलं तर तो चुकतो असं तुमच्या लक्षात आलं आहे, कदाचित तो कुणाला चीट करत असेल, तरीही त्या मित्राला थांबवायची, सुधरवायची किंवा थेट सांगायची हिंमत लोकांमध्ये नसते. ते फक्त बघत राहतात आणि वाटचाल करत राहतात, आपल्या मैत्रीमध्ये सुखी पण असतात. त्याला एकदाही म्हणत नाही की तू चुकीचं करतोयस, हे थांबव, कुणावर तरी अन्याय होतोय तुझ्यामुळे. माझं असं मत आहे की असे लोकसुद्धा तेवढेच त्यामध्ये दोषी आहेत. Because when you see something wrong, still you choose to stay silent, तुमचं ते मौन म्हणजेच त्या चुकीला अप्रत्यक्ष साथ देणारं असतं. ट्रूथ बोलायला स्पेशली आपल्या जवळच्या माणसाला खूप धैर्य लागतं. पण खरंच जर आपल्याला समाजात बदल घडवायचा असेल तर आपल्यालाच आधी आपल्या आसपासच्या लोकांना योग्य डायरेक्शन मध्ये किंवा गाईड करायला पाहिजे की नको? आणखी एक गोष्ट मला शेअर करायला आवडेल. आजही आपल्या समाजात अशी मानसिकता आहे की जे फायनान्शियली स्ट्रॉंग आहेत, ज्यांच्याकडे मोठं घर, प्रॉपर्टी आहे, स्ट्रॉंग फॅमिली सपोर्ट आहे, त्यांनाच आपण इम्पॉर्टन्स देतो. पण अशी माइंडसेट योग्य आहे का? जर त्या व्यक्तीचं वागणं चांगलं नसेल, त्याचे डीड्स काही व कामं चुकीची असतील आणि तरी फक्त त्याचं रिचनेस पाहून त्याला प्रायोरिटी देणं हे मला तरी योग्य वाटत नाही. Thank to God, माझा विचार कधीही तसा नव्हता आणि आजही नाही. माझ्या दृष्टीने कोणीतरी फायनान्शियली स्ट्रॉंग असेल नसेल, बट जर तो चांगलं कार्य करत असेल, प्रामाणिक असेल, तर त्या व्यक्तींना सपोर्ट आणि महत्त्व देणं खूप गरजेचं आहे. माझी मानसिकता तशी आजही नाही. कारण का तर माझे स्वतःचे वडील तसेच होते. माझ्या वडिलांकडून हे विचार मला मिळालेले आहेत. माझे वडील खूप साध्या परिस्थितीतून आलेले, पण खूप हार्डशिप्स सहन करत त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं, मोठं कुटुंब सांभाळलं, शेवटी एक रिस्पेक्टेबल हाय पोस्ट पण मिळवली. पण एवढं सगळं मिळूनही त्यांना कधीही इतरांचा आदर त्यांनी कधीही कमी केलेला नाही. आमचं गावाकडचं जे घर होतं, जवळपास एक एकर असेल, 1 एकर जागा असेल. त्या एवढ्या मोठ्या 1 एकर जागेमध्ये आमचा एक बंगला होता आणि आजूबाजूला छोटंसं जुना पुराणं जे घरं पण होती आणि तसंच आम्ही काही जनावरे पण ठेवलेली होती. तर ते जनावरांची देखभाल करण्यासाठी गडी हे असायचे, साफसफाईसाठी पण एवढी मोठी जागा होती म्हणून गडी पण असायचे. पण माझ्या वडिलांनी कधीच त्यांच्यावर हुकुमशाही केली नाही. ते रागीट स्वभावाचे होते, तापट स्वभावाचे होते, पण कामापुरतं, कारण त्यांना डिसिप्लिन खूप आवडायची. कामापुरते ते तेवढे ओरडणार, पण असं विनाकारण इतर कामं सांगणे हे त्यांच्या कधीच याच्या डिक्शनरीमध्ये नव्हते ते शब्द. काम म्हणजे काम, तेवढंच काम करून घेणारे होते. ते त्यांच्या कामाला तितकाच सन्मान पण देत होते आणि त्यांच्या प्रामाणिकपणालाही. माझ्या दृष्टीने ही खरी माणुसकी आहे, मोठं पद मिळूनसुद्धा नम्रता ठेवणं. I am so proud of him. आणखीन एक गोष्ट, माझ्या वडिलांनी सर्व धर्मांना समान मान दिला. आमच्या घरी वेगवेगळ्या धर्माचे विचारांचे असलेले काही फोटोज होते. मस्जिदचा फोटो होता, जीसस क्राईस्टचा पण फोटो होता आणि डॉक्टर आंबेडकर, गौतम बुद्ध, महात्मा गांधी असे काही पॉलिटिकल लीडर्सचे पण फोटो होते. पण गावकरी लोक त्यांना म्हणायचे की साहेब, हे तुमच्याकडे घरात ठेवणं तुम्हाला योग्य वाटतं का? ते काही नाही, एक दोन वाक्यामध्ये उत्तर देणार आणि बस. समोरचा पण तसंच लगेच गप्प बसणार की हो, मला हे पटतं कारण मला ते आवडतं, एवढंच ते बोलायचे. म्हणूनच मला लहानपणापासून सर्व धर्म, सर्व माणसं, सर्व मूल्य याचा आदर करायला शिकवलं गेलं. आणखीन एक गोष्ट सांगायला आवडेल मला. ती गोष्ट आहे 1990 किंवा 91 सालची असेल. त्या काळात आमच्या गावात पहिल्यांदा, पहिल्यांदा माझ्या मते तरी पहिल्यांदा TV आलेला आणि तो पण ब्लॅक अँड व्हाईट. आणि तो TV सर्वात आधी मला तरी आठवतं माझ्या वडिलांनीच घेतला होता गावामध्ये. त्या काळात रविवारी, तुम्हाला आठवतही असेल, रविवारी रामायण महाभारत असे धार्मिक किंवा सांस्कृतिक सिरियल्स असायच्या, दूरदर्शनवर दाखवले जायचे. माझ्यासाठी तो काळ खूप सुंदर होता, कारण आमच्या गावात पहिला TV मला तरी आठवतं की आमच्याकडेच असेल. तरी काही जणं म्हणजे गावकरी पण आहेत माझ्या फेसबुकवर, ते पण सांगतील, पण माझ्या मते तरी मला असं वाटतं आमच्याकडेच होता. तर ते मला खूप आवडायचं आणि त्यामुळे गावातले खूप लोकं, लहान मुलं छोटी छोटी आणि शेजारी आजूबाजूचे सगळे TV बघायला आमच्या घरी यायचे. तुम्ही कल्पना करू शकणार नाही, रविवारच्या दिवशी तो खूप गर्दी जमायची. ते त्यांच्या त्यांची चटई वगैरे घेऊन यायचे आणि तिथं ठाण मांडून बसायचे एक तासभर. खूप आवडायचे मला त्या गोष्टी.
दररोज संध्याकाळी 7:30ला दूरदर्शनवर सिरियल लागायचे बघा. आणि त्या दिवशी दररोजसुद्धा म्हणजे गर्दी व्हायची, पण एवढी नाही रविवारी जेवढी गर्दी व्हायची तेवढी, पण कमी असायची. पण तरी माझ्या वडिलांनी कधीही, त्यांचा रागीट स्वभाव असूनही कधीही त्या लोकांवर रागवले नाही किंवा चिडले नाही. माझ्या वडिलांची मनोवृत्ती खूपच उदार होती. त्यांना मदत करायला म्हणजे आणि त्यांचं चॅरिटी माइंडेड पण होते त्यांचा स्वभाव. त्यामुळे अनेक वेळा त्यांनी क्वायटली लोकांना मदतही केली. म्हणूनच मी म्हणते, I am truly proud of my father. त्यांच्यामुळेच मला ते मूल्य, ती शिकवण त्यांच्याकडून भेटली. तो काळ, ती आठवण, माझे वडील सगळंच माझ्या आयुष्यामध्ये अमूल्य आहे. धन्यवाद.